अमरावती जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. शहरात काल उशिरा रात्री पोलीस दलात कार्यरत असलेल्या महिला पोलीस कर्मचाऱ्याची स्वतःच्या राहत्या घरात गळा दाबून निर्घृण हत्या करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. स्थानिक रहिवाशांनी सांगितले की घटनेची माहिती समोर येताच परिसरात एकच खळबळ उडाली. विशेष म्हणजे पोलिसांचीच हत्या झाल्याने संपूर्ण अमरावती पोलीस दलात खळबळ माजली आहे. या प्रकरणी पोलिसांनी तुरंत घटनास्थळी धाव घेतली असून फॉरेन्सिक पथकाला देखील पाचारण करण्यात आले आहे. दरम्यान हत्या नेमकी कोणी केली आणि का केली याबाबत अद्याप अधिकृत माहिती मिळाली नाही. तथापि ही घटना संपूर्ण जिल्ह्यात चांगलीच चर्चा रंगवणारी ठरत आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही थरारक घटना अमरावती शहरातील फ्रेझरपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील गुरुकृपा कॉलनीत घडली आहे. हत्या झालेल्या महिला पोलीस कर्मचाऱ्याचे नाव Asha Taydhe Ghule, वय 38. माहितीनुसार त्या आपल्या पतीसह या कॉलनीत राहत होत्या. आशा घुले यांचे पती देखील राज्य राखीव पोलीस दल म्हणजेच SRPFमध्ये कार्यरत आहेत. विशेष म्हणजे हत्या झालेल्या आशा घुले या स्वतः फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनमध्ये कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत होत्या. यामुळे स्वतःच्या पोलीस दलातील सदस्याचीच हत्या झाल्याने या घटनेने जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण पोलीस यंत्रणेला हादरा दिला आहे. शुक्रवारी संध्याकाळी अज्ञात व्यक्तीने घरात घुसून पोलीस कॉन्स्टेबल Asha Taydhe Ghule यांची गळा दाबून हत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनचे कर्मचारी तसेच DCP Ganesh Shinde यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी तात्काळ घराची पाहणी करून पंचनामा केला असून आशा तायडे यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. एका महिला पोलीस कर्मचाऱ्याची घरात घुसून हत्या या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे आणि कोण, का आणि कशासाठी हत्या केली याबद्दल तर्क वितर्कांना उधाण आलं आहे. सध्या हत्या कोणत्या कारणामुळे झाली याचा उलगडा झालेला नाही. मात्र पोलीस अधिक तपास करत असून या प्रकरणात लवकरच महत्त्वाचे धागेदोरे मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या घटनेत काही महत्त्वाचे धागेदोरे सापडले किंवा पोलिसांचा तपास पुढे सरकला तर त्याची संपूर्ण माहिती आम्ही तुम्हाला सर्वात आधी देऊ. म्हणूनच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून अशाच धक्कादायक आणि ताज्या अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळतील.